चालू काम चालूच आहे ना, रस्त्याचं काम चालूच आहे.
हा, मग हे असं काम म्हणल्यावर मग ते वीस एक वर्ष बिनफिकीर आहेत मग आम्ही, मग काय अडचण नाही, मग चालून द्या कवर.
ते तपासल्यामुळंच सापडलं ना.
आणि तुम्ही आमच्याकडे आलात म्हणून ऐकून बी नका घेऊ, तुम्हाला बोलतो म्हणजे माझा आवाजच तसा आहे.
नाही, ते त्यांनी कौतुक केलं, ते सापडलं त्या कामाचं कौतुक केलं.
हा
पूर्वी तर पंचेचाळीस नोंदी होत्या संभाजीनगरमध्ये, आपण चांगलं काम केलं, पण ते अपेक्षा अधिक होती की बाबा सात हजार गाव सापडले.
बरं चला, हे बी सोडून देतो मी. पंधरा दिवसापूर्वी सांगितलं समिती हैदराबादला गेली, पंचवीस खोल्या सापड्यात, किती पुरावे आणले? चला तुम्ही मराठवाड्यापुरतं बोलणार आहेत ना, किती पुरावे आणले हैदराबादवरून? तुमचा चेहरा सांगतो एक बी नाही आणला. मग कोणचं काम आहे तुमचं चालू?
मी मी गेलो सुरुवातीला मी गेलो होतो.
पंचवीस खोल्या तुम्ही सांगितलं मला अधिवेशना दिवशी गिरीश महाजन साहेबांनी.
नाही, तुम्ही सांगा ना साहेब त्यांना, तुम्ही गेले होते ते सांगा परिस्थिती त्यांना सांगा ना.
हां
नाही, मी प सुरुवातीला गेलो होतो पहिल्या फार फार पहिल्यांदा गेलो होतो.
पहिल्या ह्याच्यात पहिल्या भेटीत गेले तुम्ही?
बरं द्या सोडून ते बी. मी दीड महिन्यापूर्वी राक्षस भुवनकडे पुरावा आहे प्रचंड मोठा संस्थानाकडे, घ्या म्हणून सांगितलं, घेतलाय का? काय घंट्या नाही मिळेल का आम्हाला? असेच फासे घेऊन मारणार पोरं आमचे तुमच्या असल्या चालीमुळं. कशाला काय शिष्टमंडळात आणि चर्चेत काय काय चर्चेत आणि शिष्टमंडळात? सांगितलेलं घेतलं नाही. चला देवीलाच घ्यायचे सांगितलेले झाले ना दोन महिने, बरोबर ना? हॉस्पिटलला तुम्ही चालते दोन महिने, देवीलाच घेतलं का?
हो, आम्ही दोन तारखेच्या मिटिंगमध्ये मंजूर केले ते, पण त्यांनी अजून परिपत्रकच काढलं नाही त्याचं.
नाही, दे देवीलाच घेतलं.
देवीला ते
त्याला मी काय करू? त्याला मी काय करू?
नाही, देवीलाच घेतलं.
तुम्हाला पावणे सव्वा दोन महिने झालेत,
देवीलाच घेतलं.
नाही, त्यांचे मिनिट्स मंजूर नाही झाले अजून.
सव्वा दोन महिने झाले त्र्यंबकेश्वरकडं बावीस खोल्या साठ आहेत सांगितलेला. तुम्हाला त्याला पुरातत्व विभागाकडे घ्यायला लागतंय,
त्र्यंबकेश्वर तिथून ते इकडे घ्यायचं.
त्या महसुली अभिलेखाकडे घ्यायला लागतं, तर त्याला शासकीय त्याच्यावर मार्क पडतो, नाही तर पडत नाही. तुम्ही घेतले की ते? काय नाही मिळणार आहे समाजाला? कमून असं वागता मराठा समाजाशी तुम्ही? काय करायला? अहो गॅजेट घेण्यात म्हणल्यावर तोंडात हाणायला कोण नाही राहिलं. नागपूर करार घेऊ शकता आणि गॅजेट घेऊ शकत नाही.
नाही आता
हो एकदा नाही लय बारे दिलेत, मी बी ते आणू आणू का धरलो गॅजेट.
नाही बोललो मी त्यांना काल, तर ती लॉ आणि याची सेक्रेटरी म्हणतात ही इन्फॉर्मेशन. आता आम्ही काय बोलणार आता?
शुभम येत आहे.
नाही, तो धोरणात्मक ते ठरवतील भाऊ ते, पण तुमचं प्रशासकीय त्यांचा फक्त चोपन्न लाखाचाच विषय आहे प्रशासनाकडे.
हा वीस तारखेच्या आत द्या आम्हाला, परिवाराला आणि त्यांना दोघाला पण, परिवाराला पण द्या.
ते भाऊ बोलतील त्यांच्या
घ्या स्पीडनं फॉर्म भरून एका रात्रीतून सांगा सगळ्यांनी, याद्या लावून टाका ग्रामपंचायतला.
नऊ हजार रुपये.
आता मला सांगा, त्या दिवशी दौंडी देण्याऐवजी काय काम करायला पाहिजे होतं? ग्रामपंचायतला ज्या गावातून नोंदी निघाल्या त्या लावायला पाहिजे होत्या, नसल्या तर शून्य लावायला पाहिजे होतं. तुम्ही दौंडी दिली म्हणजे एक दिवस वायाला घातला. दौंडी देऊन काय सांगितलं त्या लोकाला? पहिल्या दिवसचं सांगतोय, दौंडीच्या ऐवजी त्या दिवशी जर केलं असतं तर आज सोळा सतरा तारीख तुमच्या हातात राहिली असती.
पहिल्या दिवशी जाऊन नोंद दिली, दुसऱ्या दिवशी यायला लागलं. दाखव त्यांना यादी, तरी पण दाखवून त्यांना काय माहिती असं नाही.
हा, नाही, ते म्हणलं पाटील साहेब म्हणलं ते
ते सॅम्पल तर दाखवा
मुद्दा इथं आहे आपला की त्या याद्या जर पटापट लावल्या तुम्ही एका रात्री सुद्धा फॉर्म भरून घेऊ शकतात, करायचं म्हणलं. आता ते खरं आहे ना, ते काय खोटं आहे का? रात्रीतून करायला हरकत नाही ना.
एवढ्या गावातला
कोणता पुरावा?
नाही नाही ते बघितलं मी, ते मी बघितलंय,
गावाचं नाव, व्यक्तीचं नाव.
आम्ही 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 ते बघितलं. पण फक्त आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही ते पटदिशी केलं असतं तर आतापर्यंत ते मिळालं असतं.
लवकर करा घ्या.
बरं, आता तुम्ही त्या दिवशी काय म्हणले बच्चे भाऊ मला सरकारच्या होती ना, ते म्हणले, म्हणलं तुम्हाला किती दिवस लागते बरं हे चप चोपन्न लाख प्रमाणपत्र द्यायला? ते म्हणले सहा दिवस. सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस, बावीसला आम्ही पुण्यापाशी द्या सहा दिवसात. तिथून पुढं ट्रकाच्या गुलाल घेतो. देशात असं पहिल्यांदा झालं असेल की सरकारने दिल्याबद्दल त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकायला गेले, देशात कुणीच गेलं नसा नाही. तिथून पुढं गुलालच्या ट्रका घेतो आम्ही. काय प्रॉब्लेम आमचा तुम्हाला? द्या सहा दिवसात, चला चोपन्न लाख प्लस परिवार देऊन टाका दनादन. खरं असल्यावर द्यायला काय हरकत, खोटं असलं तर ठीक आहे, खरं असलं तर काय हरकत दनादन द्यायला तुम्हाला.
आपण ही माहिती
प्रशासनानंच दिलेलं आहे.
हा, खोटं असलं तर, खरं असलं तर रात्री द्यायला प्रॉब्लेम नाही, विशेष बाब केल्यावर चोवीस घंटे.
तो आता प्रशासन.
नाही, ही जी माहिती त्यांनी सांगितली, ती मागणी मांडली, आता आपण ही प्रशासनाला कळवावी वर हे असं असं म्हणणं आहे आपले.
आणि इकडे बातम्या काय सांगितलं चालित येत सरकार तोडगा निघाला, आमकं निघालं. आता कव्हा मराठी ऐकायचे? मराठी लय हुशार झाले आता. ते पहिल्यांदा तुमच्या आता तुम्ही सांगता ना, हातात खांद्यावर हात टाकला की पळायचे, आता खांद्यावर हात टाकला की ते हात फेकून देऊन मागं सरक माग मागं सरक म्हणते. लेकरापेक्षा काय मोठं नाही राहिलं आता, बस झाल्या आमच्या पिढ्या बरोबर झाल्या. कवर लोका पुढे हात पसरावा आम्ही आता, आमचे लेकर होणार नाही एकदा तरी अधिकारी कवा आता. आणि ट्रॅप रचिता माया काय करता तुम्ही? आणि मी मेल्यावर इथं दोन वर्ष तरी राज्यातलं आंदोलन मिटन का? काय ट्रॅप रचायला निघाली? आणि ट्रॅप बी असा तिथं आले तर ध्यान नाही द्यायचं, ध्यान नाही द्यायचं. जगाचं ध्येन हे तिथं गल्ल्या बोळात लोक बसलेले राहते, तुम्ही काय ध्यान तुलाच घराला बाहेर घरात बाहेर हागायला पडता यायचं नाही. आणि ट्रॅप रचितोय आमच्यावर काय आता?
आपण आता हे जी कळवावी वरिष्ठ स्तरावर.
तुम्हाला लय झालं तर कत्तली करावं लागतं ना एवढ्याच्या. मग तर हे जगात असलं कोणतंच राष्ट्र नाही की एका समुदायाचं पूर्ण कत्तलीच करायला निघाले, दुसरा नाही पर्याय तुमच्यापाशी. मग पुऱ्याच्या कत्तली करावं लागतं ना आमच्या. आणि मग तुम्हाला खायला होते ना आमचे वावर घर राहायला बी होते ना. काय विचार करताय? आणि ते दहा वीस जण ते बुंगारी आहेत, दुकानं बंद पडलेले, त्यांनाच काय हाताखाली धरायला लागले, त्यांच्या माध्यमातूनच काय नाटक सरकार करायला लागले. एवढं येडं होय समाज. म्हणजे त्यांचं त्या आहेत आमचे दहा वीस जण ते तृप्त आत्मे, म्हणजे त्यांचं करिअर बाद करून टाकायचं सरकारला समाजाच्या शाखून. म्हणजे इकडून आरक्षण नाही देऊन समाज संपवायचा, तिकडून ते दहा वीस पन्नास जण इथं त्यांना संपवायचं पुढं घालून, आणि तुम्ही राहा मागून तसेच.
काय ट्रॅप आहे तुमचा? अहो काय त्याच्या बाहेर नाही ना बोलत तुम्हाला मी, तुम्ही आमच्या नोंदीचं तरी द्या ना.
नाही, हा मुद्दा राहतो बरोबर. चोपन्न जेवढे सापडले तेवढे तुमचं म्हणणं बरोबर.
अहो कलेक्टर साहेब जालन्याच्या म्हणजे एका पत्रावर मी सत्तर जणांना लाभ दिलाय परिवारातल्या, द्या ना मग कपाकप तुम्ही ते चोपन्न लाखला काय ते होते ते परिवार टाका ना वाटून.
हो सर, करा ना.
समाज अरे तुमच्या डोक्यावर, तुम्हाला डोक्यावर घेऊन असणार आहे ना तुम्ही. नोंदी सापडून द्या म्हणल्यावर तर बधीरच व्हायचं काम झालंय. नसलो नसल्यावर तर तुम्ही काही दिलं नसतं. बरं झालं मी नमुना लागलो तुम्हाला सरकारला, तुम्हाला मॅनेज होत नाही, पैसे फायशावर फुटत नाही मी, ते तरी बरं आहे, नाही तुम्ही मागच गोंधळ असतं हे सगळं. असून द्यायनात म्हणल्यावर नसून काय दिलं असतं सांगा ना. केवढं आंदोलन उभा करू द्या बरं, एक माणूस म्हणून बोला, जाऊ द्या अधिकारी म्हणून. हे आंदोलन किती मोठं असतं, काहीच नसतं झालं पुरावे नसते तर. पुरावे असून द्यायनात म्हणलं किती टेन्शन आहे आम्हाला. पुरावे असून द्यायनात म्हणल्यावर तर नसून तर दिलंच नसतं. आपण समजा पुरावे नसते तर काहीच दिलं नसतं ना की एवढं आंदोलन कर मर तिकडं. पुरावे असून मुंबईला जायची वेळ आली लोकांवर. मुंबईला आम्ही वीस जानेवारीला जाणार आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो. आरक्षण दिलं तरी गुलाल घेऊन जाणार, नाही दिलं तर आरक्षण घ्यायला जाणार, हे फायनल. दिलं तर तुम्हाला गुलाल नको आहे का? पुरं जग बघणार आहे तुमच्या डोक्यावरचा गुलाल. आणि कोण टाकत नाही काम झाल्यावर. काम झालं म्हणजे जाऊन तिकडे त्यांनी का उपकार नाही केला, पण आम्ही उपकार फेडायला यायला लागलो, तुमच्यावर गुलाल टाकायला यायला लागलो. तुमचा उद्योग तुम्ही बघा. मला वीस तारखेच्या चोपन्न लाख प्रमाणपत्र दिलेला डाटा पाहिजे. तुम्ही दिले म्हणला तर मी विश्वास नाही ठेवणार, असा डाटा दिलेत म्हणून, आणि त्याच्या परिवाराला दिलेले आणि सगळ्या सोयऱ्याचा मी दिलेल्या व्याख्याप्रमाणे.